आपण बघणार आहोत मस्त अशा मक्काच्या पुऱ्या एकदम कुसकुशीत. तर चला बघूया ही जी एक रेसिपी. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मक्काच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा चाळण घेतल्या, एक वाटी मक्काचं पीठ घेतलंय, चाळून घेऊया. आणि एक वाटी वत्त्या बघा, तर चाळून घेऊया. पीठ चाळून घेतलंय बघा. आता मिक्सरला मी कोथिंबीर, मिरची, अद्रक आणि लसूण बारीक करून घेतलाय, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यात सगळं टाकूया हे. आता इथं अजवाइन घेतलंय बघा, ओवा हातावर, आता हातावर असं घासायचं आणि ह्याच्यात टाकूया. लाल तिखट एक चमचा, मसाला एक चमचा, धन्या पावडर एक चमचा, मिरची पावडर एक चमचा, थोडीशी चिली फ्लेक्स, चवीप्रमाणे मीठ, हळद अर्धा चमचा, थोडंसं तेल ओतूया. छान मिक्स करून घेऊया पीठ पहिलं. थोडं पाणी ओतून पीठ मळून घेऊया, घट्टसर असं पीठ मळून घेऊया. मिक्सरच्या भांड्यातच मी घेतलंय पाणी. तर बघा घट्टसर पीठ मळलंय असं छान एकदम. आता साईडला ठेवून देऊया पिठाला आणि लगेच लाटायला घ्यायचं. तर बघा बारीक गोळा तोडायचा, चांगला असं हातावर घासून घ्यायचं गोळ्याला. चांगला लिंबू एवढा एक तोडून घ्यायचा गोळा बघा, असा गोल करून घ्यायचा. आणि खाली पळपुटाला तेल लावलंय मी, तेल लावून घ्यायचं आणि लाटायचं. किती मस्त येईल आलंय बघू शकताय तुम्ही. करून घेतलाय हा. आता एक डबा घ्यायचा, डब्यानं नाही असं ठेवायचं त्याच्यावर, असं कापून घ्यायचं. बघा किती छान झालाय. आता काढून घेऊया आणि एका प्लेटात ठेवूया. असे चार पाच करून घेऊया. बघा चार पाच करून घेतले. त्या तेल बी ठेवलंय साईडला, तेल बी आपलं चांगलं गरम झालंय, तळून घेऊया पुऱ्या.
तशा मस्त फुगायला लागले त्या. फिरवून घेऊया. बघा कशा फुगल्या त्या टम्म अशा. दोन्ही साईडने बघा छान असे फुगायला लागल्या. फिरवून घेऊया. घेऊया पुरीला. छान असे तळल्या पुरी दोन्ही साईडनं. फुगायला लागल्या त्या मस्त, बघू शकताय तुम्ही. आता फिरवून घेऊया. दोन्ही साईडने बी छान अशा फुगायला लागल्या ते बघा. एक चार करून घ्यायच्या आणि लगेच तळायला घ्यायचं, जास्त उशीर ठेवू नका, म्हणजे मक्काचं पीठ आहे ना त्यामुळं. आता छान तळ्या दोन्ही साईडने बी काढून घेऊया. जर असं झाऱ्यावर धरायचं म्हणजे तेल बा किती असेल ते निघून जाते. सगळ्याच पुऱ्या अशाच तळून घेते मी. अशा मक्काच्या पुरी बनवून रेडी आहेत आपल्या आणि किती छान झाले ते बघा, कलर किती मस्त आलाय बघा. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि पीठ काय करायचं माहिती आहे का, एकदम घट्ट आणि एकदम छान असं मळायचं, मऊसूत, म्हणजे छान पुऱ्या होते त्या. तर नक्की करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं धन्यवाद. उद्या संध्याकाळी भेटूया सहा वाजता. तोपर्यंत बाय.